अजितदादांनासुद्धा असाच निकाल!भाजपच्या बड्या नेत्याच्या विधानाने खळबळ. अजितदादाबरोबर 42-43 आमदार आहेत. हाच न्याय राष्ट्रवादीला देखील मिळाला पाहिजे. लोकशाहीमध्ये मतांना, आकड्यांना महत्त्व आहे. भविष्यात अजितदादांना देखील असाच निकाल मिळाला पाहिजे, असं गिरीश महाजन यांनी म्हणाले. आश्वासनांनी खोके सरकार जनतेच्या तोंडाला पाणी पुसते, आदित्य ठाकरे यांचा सांगलीतील मेळाव्यात घणाघात. राज्यातील खोके सरकार हिटलरशाही वृत्तीने काम करीत आहे. त्याचमुळे राज्याचे संविधान धोक्यात आले आहे. या सरकारने पाकीट संस्कृती निर्माण केली असून खोटी आश्वासने देऊन सर्वसामान्य जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचा उद्योग हे खोके सरकार करत आहे. जिल्ह्याचा पुढील वर्षाचा आराखडा 1128 कोटींचा, जिल्हा नियोजन समिती बैठकीत मान्यता. जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत 2024-25च्या 948 कोटी रुपये, अनुसूचित जाती योजनेअंतर्गत 135 कोटी आणि आदिवासी उपाय योजनेअंतर्गत 45 कोटी 84 लाख रुपये अशा एकूण 1128 कोटी 84 लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्यास मान्यता देण्यात आली आहे. हुकुमशाहीनं पक्ष चालवणाऱ्यांना या निर्णयामुळे मोठा फटका. हुकुमशाहीनं पक्ष चालवणाऱ्यांना या निर्णयामुळे मोठा फटका बसला, असे म्हणत एकनाथ शिंदेंनी ठाकरेंवर निशाणा साधला आहे. ते रात्री मुंबईत माध्यमांशी बोलत होते. हिट अँड रन कायदा रद्द करावा, अन्यथा आमरण उपोषण. वाहन चालकांवर अन्याय करणारा हिट अँड रन कायदा रद्द करण्यात यावा, अन्यथा या विरोधात 25 जानेवारी रोजी पासून आमरण उपोषण छेडण्याचा इशारा राजापूर तालुका चालक मालक मोटार संघटनेच्या वतीने देण्यात आलेला आहे. सांगली जिल्हा नियोजनच्या 471 कोटींच्या आराखड्यास मंजुरी. शिक्षण, आरोग्य आणि महावितरणासाठी मूलभूत सुविधा वाढवण्यासाठी जिल्हा नियोजनासाठी 150 कोटी रुपयांचा जादा निधी शासनाकडे मागण्याचा निर्णय घेण्यात आला. 2024-25 या आर्थिक वर्षाचा 471 कोटी 1 लाख रुपयांच्या प्रारूप आराखड्यास बुधवारी जिल्हा नियोजनच्या बैठकीत मंजुरी देण्यात आली आहे, अशी माहिती पालकमंत्री सुरेश खाडे यांनी दिली. निकालाच्या तासभर आधी जायंट किलर ठरलेल्या आमदारांचा खळबळजनक दावा. 2 दिवसापूर्वीच निकाल ठरलाय. उद्धव ठाकरे गटाचे आमदार अपात्र ठरणार हे काही लोकांना आधीपासूनच माहीत होतं, असा दावा वैभव नाईक यांनी केला आहे. गोगावलेच व्हीप वैध, हा सत्याचा विजय, भरत गोगावलेंची पहिली प्रतिक्रिया. हा सत्याचा विजय असल्याची प्रचिती आपल्या सगळ्यांना आली असल्याचं भरत गोगावले यांनी यावेळी म्हटलं. लोक आमच्यावर जी काही टीका करत होते त्याचा निकाल आज लागल्याचं भरत गोगावले यांनी म्हटलं आहे. रवींद्र वायकर यांना 17 जानेवारीला चौकशीसाठी उपस्थित राहण्याचे ईडीचे समन्स. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांना सक्त वसुली संचालनालयाने येत्या 17 जानेवारी रोजी चौकशीसाठी उपस्थित राहण्याचे समन्स बजावलं आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत.